शरीराच्या नियमांच्या पॅरलली जर गेलो तर आपल्याला रोग भविष्यात निश्चित होणार नाही आहेत. तेलकट त्वचेचा सुद्धा आनंद घ्या आणि कमी करायचा असेल तर सांगितलेले सगळे प्रयोग करा. नमस्कार. तेलकट त्वचेची काळजी कशी घ्यावी? थंडी सुरू झालेली आहे आणि त्वचा तेलकट होते अशी प्रकृती फक्त कफ प्रकृतीच असते. बाकी कफ प्रकृती आणि वात प्रकृती दिसायला थोड्याशा सारख्या असल्या तरीसुद्धा गुणांनी सारख्या असल्या तरी दिसायला मात्र दोन्ही प्रकृती पूर्णपणे भिन्न असतात. वात प्रकृती जी असते ही त्वचा एकदम कोरडी असते, कफ प्रकृती त्वचा एकदम तुकतुकीत असते, स्थिर असते आणि काय असं गलेगठ्ठपणा दिसतो, फॅट डेपो दिसतात सगळ्या शरीरावर. बघितल्या बघितल्या लक्षात येतं की हा जाड माणूस आहे. आणि कृश प्रकृती, वात प्रकृती, चंचलपणा, एका जागी स्थिर नसणं, डोळे अस्थिर राहणं, विचारांमध्ये अस्थिरता असणं, चॅनेल सतत बदलत राहणं, वात प्रकृती. कफ प्रकृती ज्यांची असते त्यांची त्वचा खूपच तेलकट होत राहते. मग तिथे त्यांच्या अंगाला घाम सतत येत राहील किंवा मग केसांना तेलकटपणा राहील, चेहऱ्यावर तेलकटपणा दिसेल, सतत असं ओळ ओळसट ओळस ओळसट असं वाटेल सगळं शरीर. अशा वेळेला काय करायचं तर कोरडेपणा निर्माण करायचा. शरीराला जे नको आहे ते शरीर बाहेर टाकतंय, मग ते आणखीन खेचून घ्यायचा प्रयत्न करायचा, म्हणजे शरीराला आपण मदत करणार. आपला एक नियम ठरला, माझं शरीर माझ्यासाठी मला न विचारता आतून जे करतं ते माझ्या चांगल्यासाठी असतं. मग जर त्वचा तेलकट ठेवण्याचा शरीर प्रयत्न करत असेल तर याचा अर्थ असा आहे की आतमध्ये जे तेल आहे ते शरीराला जास्ती झालं आहे, अनावश्यक आहे, म्हणून ते बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न करतंय. म्हणजे बाहेर काढून टाकतंय त्याला दाबून आत ठेवायची आवश्यकता नाही आहे, उलट त्याला मदत करायची आतून बाहेर खेचण्यासाठी. अहो, एखादा माणूस खड्ड्यात पडला आहे, त्याला असा वरनं जर हात दिला आणि जर त्याला बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला तर तो बिचारा खड्ड्यात पडलेला बाहेर येईल ना. तो खड्ड्यातनं बाहेर यायचा प्रयत्न करतोय, आपले त्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि आम्ही त्याला वरनं आणखीन ढोंगसून खालीच पाडून टाकतोय. तो म्हणणार, अरे मला वाचवायचा प्रयत्न करताय की मला खड्ड्यात पुरून टाकताय. बाहेर येण्यासाठी मदत करायची. शरीरामध्ये आतमध्ये जे स्निग्धांश शरीराला एक्स्ट्रा वाटत आहेत ते शरीराने बाहेर टाकलेले आहेत. माझ्यापेक्षा माझ्या शरीराला आतमध्ये काय चाललंय याची पूर्ण जाण आहे आणि त्यामुळे ते शरीर जे करतंय तेलकटपणा बाहेर टाकण्याचं काम, मग ते घर्मछिद्रातनं असेल, त्वचेमधनं असेल, केसांच्या मुळातनं असेल किंवा उझिंग या स्वरूपामध्ये शरीरातनं बाहेर ढकलून दिलं जात असेल, ते चांगल्यासाठी असतं. मदत काय करायची, बाहेरनं असा एखादा पदार्थ लावायचा की ज्याने आतले पदार्थ बाहेर खेचले जातील. ऑस्मॉसिस या प्रकारामध्ये आपण जर गेलो भौतिकशास्त्राच्या तर ही क्रिया आपल्याला सहज समजू शकेल. बाहेरनं एखादी कोरडी कोरडा थर लावला, कोरडी पावडर लावली, त्रिफळा चूर्ण आहे, त्रिफळा चूर्ण समजा त्वचेला बाहेरनं लावलं तर काय होईल, आतला तेलकटपणा त्रिफळा चूर्णाच्या कोरडेपणाला ओढून घेतला जाईल. मग याच्यात वेखंड चालेल का? हो चालेल. रासना चालेल का? हो चालेल. रासना नावाची एक पावडर खाली केरळमध्ये जर तुम्ही गेलात तर ह्या सगळ्या ट्रॅडिशन्स अगदी व्यवस्थित पाळल्या जातात.
रासना चूर्ण कधी चोळलं जातं? लहान मुलांच्या डोक्याला हमखास रोज त्यांच्याकडचा हा प्रयोग आहे. दैनंदिन वापरामध्ये त्यांच्या रासना चूर्ण, वचा चूर्ण येत असतं. त्यांची पावडर असते ती अशी इथे टाळूला चोळतात ते. हे चोळल्यामुळे काय होतं तर तिथून ब्रह्मरंध्रातनं जे काही पाणी आत जाणारं असतं ते बाहेर पाणी खेचलं जातं. किंवा तुम्ही मिठाचा लेप लावू शकता, तुम्ही राखेचा, राख म्हणजे रखा, राखेचा लेप लावू शकता, कोणतंही पीठ अंगाला चोळून लावू शकता. मग त्याच्यात चणा डाळीचं पीठ आहे, मसूर डाळीचं पीठ आहे, उडदाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, नाचण्याचं पीठ आहे, ज्वारी बाजरीचं पीठ आहे, मक्याचं पीठ आहे. कोणतंही पीठ घ्या आणि असं चांगलं व्यवस्थित अंगाला चोळून ठेवा. एक तासभर राहू देत. तुम्हाला असं लक्षात येईल की ते पीठ हळूहळू चिकटायला लागलं आहे. का चिकटतं? कारण त्वचेमधला ओलेपणा जो आहे तो ते पीठ कोरडेपणामुळे ओढून घेत असते. आता तुम्ही हृदयाला लेप लावलात तर हो चालेल, तर हृदय लेपम होईल. तळपायला लावला तर हा तल तललेपम होईल. इथे जर डोक्याला लावलात तर हो शिरो ब्रह्म लेपम होईल. नाव आपण काही देऊ शकतो. केरळमध्ये ही ट्रॅडिशन आहे, त्यांच्याकडे हे सगळे प्रकार केले जातात. तेलकट त्वचा कमी करण्यासाठी बाहेरनं कोरडेपणा निर्माण करायचा. वाळूमध्ये लोळणं हो चांगला प्रकार आहे. वाळूमध्ये लोळा, मातीमध्ये लोळा, कोरडी वाळू, कोरडी माती इथे जर तुम्ही लोळलात, वारुळाची माती पण चांगलं काम करते. वारुळाची माती आणायची, चाळायची आणि ती अंगाला चोळून लावायची. मातीत अशी मातीत जाशी, मातीशी संबंध आपला कधी येतच नाही आहे. मग ह्या मातीच्या शरीराला असलेल्या लेपामुळे तुळशीची माती पण चांगलं काम करते, वारुळाची माती चांगलं काम करते. लाल माती, काळी माती शेतीमध्ये आपण वावरतो, शेताच्या बांधावरनं चालायचं, कोरडी माती आपल्या अंगाला लागत असते. वाळूने सुद्धा मालिश केलं तरी चालतं. वाळू अंगाला लावा, वाळूमध्ये जाऊन गडाबडा लोळा. हो, हे सगळे नैसर्गिक उपाय आहेत, ह्याला कुठेही औषधांची गरज नाही आहे. नियम एकच, आतमध्ये जे हवं आहे ते आतमध्ये ठेवायचं, नको असेल ते बाहेर काढायचं आणि बाहेर येणाऱ्या सगळ्या पदार्थांना मदत करायची. आपल्याला एक नंबर झालं जाऊन येतो, दोन नंबरला झालं जाऊन येतो, ढेकर आली आपण ढेकर बाहेर काढतो, शिंक आली शिंकून टाकतो, डोळ्यातनं पाणी येतंय पाणी सगळं बाहेर काढून टाकतो, आतमध्ये जे नको आहे ते बाहेर काढतो. आतमध्ये जर स्निग्धांश नको असेल तो बाहेर काढू, शरीरावर बाहेरनं तेलकटपणा शरीर निर्माण करत असेल थोडीशी मदत करायची. उगाच त्याला आणखीन ओले लेप लावून बंद करू नका. आतलं बाहेर जर आलं नाही तर आतच साठेल आणि आत साठलं तर पुढे गडबड होण्याची शक्यता आहे. म्हणून आतले पदार्थ बाहेर काढणं शरीराच्या नियमांच्या पॅरलली जर गेलो तर आपल्याला रोग भविष्यात निश्चित होणार नाही आहे. तेलकट त्वचेचा सुद्धा आनंद घ्या आणि कमी करायचा असेल तर सांगितलेले सगळे प्रयोग करा. अनुभव लिहायला विसरू नका. धन्यवाद.